नाना कदम हे सुरुवातीला भाजपचे सदस्य होते, परंतु नंतर त्यांनी एकनाथ शिंदे गटात प्रवेश केला आणि त्या गटातून राजेश क्षीरसागर यांना पाठिंबा दिला. कोल्हापूरमध्ये भाजपचे नेतृत्व अजिबात ठोस नसल्यामुळे अनेक नेते आणि कार्यकर्ते शिंदे गटाकडे आकर्षित झाले. शिंदे गटाकडून नाना कदम आणि राजेश क्षीरसागर यांना नेतृत्व करण्याची जबाबदारी देखील मिळाली. विशेषतः कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकांसाठी पक्षप्रवेश धडाकेबाज पद्धतीने होणार असल्याच्या पार्श्वभूमीवर. मात्र त्यांना विधानपरिषद किंवा राज्य नियोजन मंडळाशी संबंधित कोणतेही विशिष्ट पद मिळालेले नाही, जे त्यांच्या रणनीतीपुरते अपेक्षित होते. राजकीय वातावरण आणि पक्षातील सत्ता समीकरणांच्या गुंतागुंतीमुळे नाना कदमांना ती अपेक्षित मान्यता किंवा पद नाही मिळाली. अजूनही कोल्हापूरमध्ये राजकीय समीकरणे बदलत असून एकनाथ शिंदे गट आणि भाजप दरम्यान आदानप्रदान सुरू आहे, मग ते पक्षप्रवेश, निवडणूक तयारी किंवा राज्य नियोजन मंडळाच्या अध्यक्षपदासंबंधित असो. नाना कदम आणि त्यांचा गट अजूनही सक्रिय आहे, परंतु त्यांना यापुढे कोणतीही अधिकारपदी किंवा अधिकाऱ्यांच्या यादीत स्थान मिळालेले नाही. तथापि त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर आणि आगामी निवडणुकांच्या तयारीवर याचा प्रभाव नक्कीच जाणवणार आहे. त्यामुळे नाना कदम यांना सध्याच्या काळात कोणतेही मान्यताप्राप्त पद मिळालेले नसल्याचा निष्कर्ष दिसून येतो, परंतु ते अजूनही सत्ता समीकरणांच्या बदलांसाठी महत्त्वाची भूमिका बजावत आहेत.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.